दोघही भेट झालेली आहे असं साडेचार तास झाली आणि चार दिवसापूर्वी झाली म्हणजे आता लपून बिपून भेटले असं काय म्हणणं आपल्याला योग्य वाटणार नाही मला तरी योग्य वाटणार नाहीत की ते लपून भेटले म्हणून भेटले आता काय साडेचार तास भेटलेच तिला आता खरं तर म्हणजे यांच्याकडनं मानवी स्वभाव जो असतो ह्युमन सायकोलॉजीचा अभ्यास करायला पाहिजे की डिसेंबर पासून आतापर्यंत दस हे धनंजय मुंडे वरती करत होते पण अचानक म्हणजे मी राजीनामा मागितला नाही असू शकेल बाबा आम्ही चुकीचं ऐकलं असेल टीव्हीवर चुकीचं दाखवलं असेल पण हे सगळं प्रकरण उघडक उघडकीस कसं आलं तर बावनकुळ्यांनी सांगितलं की हे दोघं भेटल्यान मी होतो आणि साडेचार तास भेटले तर साडेचार तास एक का भेटले सर त्याचं काय उत्तर कोणाकडे आहे का नाही आणि सध्याच्या मी काही वाटून एक फरक दिसतोय धसर अतिशय क्षमाशील झाले संत परंपरेवर चालले की कोणीही कुणीही कितीही गुन्हा केला असेल त्याला माफ करून टाका त्यांनी संतोष सूर्यवंशी ज्या आईला सल्ला दिला की कोणी मारला असेल तर त्यांना माफ करून टाका तसं त्यांनी आज धनंजय मुंडेंना माफ करून टाकलं चार दिवसापूर्वी ते बातमी त्यांनी आधी सांगितलं असतं तर बरं झालं असतं विश्वासार्हतेचा सा प्रश्न असतो चार दिवसानंतर जेव्हा बातमी येते की हे दोघं भेटले तेव्हा लोक संशयाने बघायला सुरुवात करतात एवढ्या प्रामाणिकपणाने हा माणूस लढत होता सुरेश धस अचानक युतीन का मारलाय काय कळायला मार्ग नाही पण मला एक सहज म्हणून आठवलं की साडेचार तासामध्ये धस आणि धनंजय मुंडे यांनी काय केलं असत मला एक मराठीतलं गाणं आठवलं दोघांनी गळ्यात गळ्यात राहत असतील गंगाचे साडेचार तास भेटले एकमेकांना माझ्या गळा मोत्यांच्या माळा झाले म्हणजे मोत्यांच्या माळा एकमेकांच्या गळ्या घातले मोठ्या झालं आलं प्रकरण महाराष्ट्राने तीन महिने दोन महिने जे बघितलं तर महाराष्ट्राने विसरून जायचं जर आमच्यात काय झालं नाही असं बोलायला ना मोकळे झाले ज्या बावनकुळ्यांनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे त्याच बावनकुळेंनी दोघांमध्ये डिग्रेम कर करायचा प्रयत्न केला अशी देखील चर्चा आहे आपल्याला काय करायचंय एखादा विषय हातात घेतल्यानंतर तो तडीच नेणं हा गुण असतो तो मध्येच सोडून देणं हा दुर्गुण असतो मला त्याच्या बोलायचंच नाही दोघं भेटले दोघ मित्रच होते ब्रीडच्या राजकारणामध्ये दोघांचं सख्यच होतं गेम का नाही असं काही गेम खेळलं की आता अजूनही माननीय अजितदासा म्हणतात अजिबात राजीनामा घेणार नाही अजून अग्रिकल्चरचा घोटाळा बाहेर आला त्या हार्वेस्टरचा घोटाळा बाहेर आला दहा रुपयाची वस्तू पन्नास रुपयाला घेतल्याचे घोटाळा बाहेर आला माननीय एकनाथ शिंदेवर टाकून मोकळे झाले की माहिती काय ते तर मुख्यमंत्र्यांनाच माहिती होतं एकनाथ शिंदेचा काही संबंध नाही तरी एकनाथ शिंदे ओढून घेतलं त्या प्रकरणात त्याला त्याच्यात तो आणि त्याच्यात म्हणाले राजीनामा वगैरे काय घेणार नाही कोण आम्हाला माहित मी तुम्ही राजीनामा घेणार तुम्हाला सांगतोय कोण राजीनामा घ्यायला राजीनामा घ्यायचा असेल तर माननीय मुख्यमंत्री येतील आमच्या विरोधी पक्षाचा आज ठाम भूमिका आहे की आम्ही राजीनाम्यावर ठामच आहोत म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना फसवणार तुम्ही त्या कृषी खात्यात भ्रष्टाचार करणार तुम्ही हार्वेस्टरमध्ये वाल्मिक करार्ड तुमचे पैसे जमा करणार तुमच्या बंगल्यामध्ये मिटिंग होणार तो वाल्मिक करार्ड म्हणणार तो माझा माणूस आणि तो क्षम तिथे मर्डर करणार तुमच्या इलेक्शनच्या वेळेस कैलास फड नावाचा माणूस पूर्ण भूत कॅप्चर करतो त्याच्यावरती गुन्हा नोंदवला जातो तो तुमचा खास माणूस तुमचा स्टेटस ठेवतो तुमच्याबद्दल चांगलं बोलतो पोलीस त्याचं नावही घेत नाही गुन्ह्यामध्ये यंत्रणा तुमच्या ताब्यात आहे आणि यंत्रणा तुमच्या ताब्यात भावना सांगतो की तुमचा राजीनामा घ्यायला पाहिजे मुंडे यांचा राजीनामा घ्यावा मी असं कधीच म्हटलो नाही तो आमच्या पक्षाचा प्रश्न नाही आम्ही बहिले होतो आम्हाला कमी ऐकू त्यांचा दोष नाही आम्हाला कमी ऐकूत महाराष्ट्राच्या लोकांना सध्या ह्याचा दोष कानामध्ये दोष निर्माण झाला काहीतरी एक नवीन हे आले हवेत बदल झाले त्यामुळे कानामध्ये कमी त्या लोकांना साडेचार तास ही बैठक चालली म्हटलं म्हटल्याला गाणी म्हटली असते दोघांनी दोस्ती हम नाही इतके गाणी दोस्तीवरती हो मग पाहिले असं पण म्हणाले असते दोस्त दोस्त नारहा प्यार प्यार नारहा म ते म्हणाले असते हम किसी सर पण चार दिवसापूर्वी झालेली भेट आज व्हॅलेंटाईन डे दिवशी बाहेर पडलेली साडेचार तासांमध्ये प्रेम प्रेम व्हॅलेंटाईनच्या दिवशी बाहेर पडलं ना आधी आधी रोज डे असतो मग हा डे असतो मग डे असतो व्हॅलेंटाईन डे असतो मग ते कधी रोज डेच्या दिवशी भेटले असतील पुष्पगुच्छ वगैरे घेऊन आज व्हॅलेंटाईन डे ला बाहेर आलो सगळे डे साजले गेले असतील <laughs> त्यांनी राष्ट्रवादीकडून संघटन बांधे धरणार पण देण्यासाठी राष्ट्रवादी काय करते काय だから